नमस्कार, आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अठराव्या लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि जवळपास आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ऐन भरात आलेली आहे आणि अगदी उमेदवारांकडे प्रचारासाठी सहाच दिवस शिल्लक आहेत. सात मे रोजी मतदान होईल आणि ई व्ही एम मशीनमध्ये उमेदवारांचं भवितव्य सील केलं जाईल. प्रत्येक पक्षाचा आणि उमेदवाराचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. महाविकास आघाडी, महायुती तसेच काही अपक्ष उमेदवार असे उमेदवार कामाला लागलेले आहेत, लोकांपर्यंत आपली मतं मांडत आहेत, आपला अजेंडा राबवत आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकतीस उमेदवार उभे आहेत आणि एकतीस उमेदवार सध्या कामाला लागलेले आहेत. या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि मतदारांमध्ये ज्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे असे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट विश्वजीत शिंदे आपल्यासोबत आज गप्पा मारण्यासाठी आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. शिंदे साहेब, तुमचं स्वागत आहे.
जय शिवराय, धन्यवाद.
कसा चालू आहे प्रचार?
चालू आहे प्रचार आपल्या कायदेशीर मार्गाने आणि संविधानाने दिलेल्या अधिकाराने आपला प्रचार योग्य पद्धतीने चालू आहे.
बरं, मला सांगा, धाराशिवची लोकसभा निवडणूक लढवावी असं तुम्हाला का वाटतं?
आत्तापर्यंत जो आपल्या धाराशिव जिल्ह्याचा आणि एकूण उस्मानाबाद मतदारसंघाचा जो विकास झाला नाही त्यासाठी आपण निवडणूक लढवावी असं मला वाटलं. मी जिल्हा कोर्टापासून ते देशाच्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत वकील व्यवसाय करतो. मी पूर्ण भारत देश फिरलेलो आहे, सर्व ठिकाणी पाहिलेलं आहे. मग आपलाच जिल्हा का मागासलेपणा?
हं, हं.
तर मला कुठंतरी वाटलं की आत्तापर्यंत जे हे मातबर लोक होते यांनी नेहमी सत्ताच भोगली, परंतु आपल्या जिल्ह्याचा कोणत्याही प्रकारे विकास केलेला नाही. तर मला असं वाटलं की आपण पुढे येऊन आपण पाऊल उचलावं. लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे पण शेजारच्या घरात, त्याऐवजी मी विचार केला की आपण आज एक पाऊल उचलावं, जेणेकरून आज आपण पाऊल उचललं तर भविष्यात एखादा चांगला चेहरा आपल्या जिल्ह्याचा विकास करणारा येईल.
हं, हं.
जर जनतेने मला संधी दिली तर मी सुद्धा आपल्या जिल्ह्याचा नक्कीच चांगल्या प्रकारे विकास करू शकतो, हा विचार करून मी या निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
निष्णात वकील आहात तुम्ही, सामाजिक कामही बऱ्यापैकी केलेलं आहे. काय काय सामाजिक काम केलेलं आहे तुम्ही?
आतापर्यंत समाजामधले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी, तळागाळातल्या लोकांना मदत करण्यासाठी मी वारंवार काम केलेलंच आहे. त्या पद्धतीनं ज्वलंत प्रश्न म्हणजे जो तीस वर्षापासून आपल्या जिल्ह्यात तर मागासलेला आहेच, पण जो आपल्या जिल्ह्यातला मागा जो प्रश्न होता रस्त्यांचा, तो मी न्यायालयामार्फत मार्गी लावलेला आहे. त्यावेळेस त्या आपल्या भागातल्या लोकांनीही मला साथ दिली. त्यानंतर सध्या ज्वलंत जी भोगावती नदी उस आपल्या जिल्ह्याला पाणी देत होती, आपल्या शहराला पाणी देत होती, त्या भोगावती नदीचाही प्रश्न मी उचलून धरलेला आहे. परंतु काही आर्थिक गोष्टीमुळं आणि राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळं तो प्रश्न प्रलंबित आहे. तसेच अनेक गरजू लोकांना मी कायदेशीर सहाय्य केलेलं आहे. मी माझ्या वकिली क्षेत्रातून समाजाला नेहमी मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक आंदोलक असतील, मराठा समाजातले असतील किंवा इतर समाजातले असतील, जो गरीब गरजवंत आरक्षणासाठी लढला, त्या आरक्षणातील आंदोलनांसाठी त्या आंदोलकांचा मी माझा कायदेशीर एक आपला सहभाग, कायदेशीर वाटा आणि माझं मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीतलं माझं कर्तव्य म्हणून मी माझ्या मराठा आंदोलक बांधवांच्या न्यायालयीन केसेसमध्ये त्यांना मोफत सहाय्य केले. हा आदर्श मी घेतला आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून. छत्रपती शिवाजी महाराजांचा तर आदर्श दैवत आपले आहेतच आणि त्या समाजातील लोकांना आज आरक्षणासाठी लढावं लागत आहे, हे सर्वात मोठी वाईट गोष्ट आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आपल्याला आरक्षणाचा मार्ग दिलेला आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं दाखवून दिलं, त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या जाती जन्माला आले त्या जातीसाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी क्रांती घडवून आणली देशात. त्या पद्धतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा थोडासा आदर्श घेऊन आपण आपल्या समाजासाठी खारीचा वाटा देऊ. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संपूर्ण जातीचा विकास केला, आज ते सर्वत्र सुखी समाधानी आहेत, त्या पद्धतीनं थोडासा वाटा देण्याचा मी प्रयत्न केला. यापुढेही मी अनेक जे सामाजिक प्रश्न असतील त्यामध्ये मी आपल्या जनतेच्या आणि लोकांच्या मदतीसाठी कायम तत्पर असेल. ह्या निवडणुकीचा निकाल काय होईल मला माहीत नाही, परंतु मी आत्तापर्यंत प्रामाणिकपणे जनसेवा करत आलेलो आहे, सामान्यांसाठी लढत आलेलो आहे. वकिली व्यवसाय हा माझा चालूच आहे, तरीही आपलं समाजाप्रती काहीतरी देणं आहे म्हणून मी सामाजिक प्रश्नामध्ये अग्रेसर आहे. आणि जर आपला सभोवतालचा परिसर चांगला असेल, आपल्या सभोवतालचे लोक जर चांगले असतील, सुखी समाधानी असतील, तर साहजिकच आपणही समाधानी राहणार आहेत. पण ज्यावेळेस आपल्या ठिकाणचा विकासच नाही, आपल्याच अनेक गोष्टींना अडचणीला आपल्याला जर फेस करावं लागत असेल तर मी तरी कसा काय सुखी राहू शकतो, किंवा माझ्या मनात ही दुःख ते जाणवणार की आपल्याला ही सुविधा नाहीत, आपल्याला आजूबाजूच्या जिल्ह्यात जावं लागतं.
हो.
त्यामुळं मी या पद्धतीनं विकासाचा मुद्दा घेऊन ही लोकसभा लढत आहे आणि यापुढेही सामाजिक प्रश्न घेऊन उस्मानाबाद जिल्ह्याचा, या धाराशिव जिल्ह्याचा, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा कसा विकास होईल यासाठी मी कायम प्रयत्न करत राहीन.
त्याच पद्धतीनं आपल्या <clears throat> जिल्ह्यातील अनेक अंगणवाडी सेविका ह्या खूप काळापासून म्हणजे जवळपास एकोणीसशे एकोणनव्वदपासून या नगरपालिकेमध्ये त्यांच्या अंतर्गत सेविका म्हणून काम करत होते आणि न्यायालयाचाही त्यांचा आदेश होता की आपण परमनंट करून घ्यावं असा हायकोर्टाचा आदेश असतानासुद्धा आपल्या येथील उदासीनता आणि राजकीय इच्छाशक्ती आणि राजकीय पाठबळ नसल्यामुळं त्यांना ते परमनंट केलेलं नव्हतं आणि त्या झगडत राहिल्या होत्या. म्हणजे न्यायालयाचा आदेश असतानासुद्धा गरिबाला झगडावं लागतं. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती आणि राजकीय पाठबळ अशा वेळेस लागतं. मी पदाधिकारी असताना, पक्षात असताना संबंधित विभागाच्या मंत्र्यांना जाऊन भेटलो, विनंती केली. मी काय कोणाकडनं शुल्क घेतलेलं नाही कसलंही. जाऊन भेटलो, विनंती केली, बाबा न्यायालयाचा आदेश आहे, परंतु आठ वर्ष झाले तरीही न्यायालयाचा आदेश आपले संबंधित विभाग, नगरपालिका किंवा नगर प्रशासन हे लागू करत नाही आणि ह्या लोकांवर अन्याय होते. ज्यावेळेस आपण तिथं जाऊन बाजू मांडली आणि ज्यावेळेस राजकीय इच्छाशक्तीनं कौल दाखवला त्यावेळेस त्या लोकांचे आदेश आले आणि त्या गरीब लोकांचं, कितीतरी अनेक महिला सेविकांचं कल्याण झालं. अशा पद्धतीनं अनेक प्रश्न मी समाजातले उचलून धरलेले आहेत, मार्गी लावलेले आहेत.
मला सांगा, लोकसभा निवडणूक लढवावी असं तुम्हाला कधी वाटलं?
मला लोकसभा निवडणूक लढवावी त्यावेळेस वाटलं ज्यावेळेस भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी खासदारकीची शपथ घेतली. कारण भारताचं चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे सर्वोत्तम पद आहे. आता मी त्या नोबल प्रोफेशनमध्ये असल्यामुळं माझ्यासाठी ते सर्वोत्तम पद आहे.
हो.
पण ते सेवानिवृत्त झाल्यानंतर जर ते खासदारकीची शपथ घेत असतील तर कुठेतरी काहीतरी आहे. आणि शेवटी सर्व गणित अडतात ते राजकीय इच्छाशक्तीवर. आणि आपण निर्णय जरी घेतले, I S अधिकारी खूप शिक्षण घेऊन खूप मोठे I S अधिकारी होतात, प्रस्ताव देतात, सादर करतात, पण अंतिम निर्णय घ्यायचा जो विषय आहे आणि देशासाठी करायचा जो विषय आहे तो ह्या शेवटी मंत्री, खासदार, आमदार यांच्याकडे येऊन ठपतो.
हो.
देशात कुठला अंतिम निर्णय घ्यायचा असेल किंवा कोणता मोठा निर्णय घ्यायचा असेल तर देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्याकडे जावं लागतं. यांचे शिक्कामोर्तब झाल्याशिवाय तो निर्णय लागू होत नाही. मग कितीही सुशिक्षित असला, I S अधिकारी जरी असला किंवा कुणी असला तर शेवटी राजकीय इच्छाशक्ती लागते. आणि जर आपल्याला काही चांगलं करायचं असेल तर आपण राजकारणात राहावं. सुशिक्षित लोक राजकारणापासून लांब राहतात म्हणून आपली प्रगती होत नाही. जर आपल्याकडं नॉलेज असेल आणि आपण प्रामाणिकपणे काम करत असू तर नक्कीच आपण राजकारणातही प्रयत्न करावा, हा मी विचार केला. आणि देशाचे अंतिम निर्णय घेणारं व्यक्ती हे राजकीय पदातूनच निर्माण होतं आणि तो राजकीय पद असलेलाच व्यक्ती हा देशाच्या हिताचा अंतिम निर्णय घेऊ शकतो. त्यामुळं मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
मला सांगा, या निवडणुकीतील तुमचा अजेंडा काय आहे?
या निवडणुकीतील माझा अजेंडा, सर्वप्रथम अजेंडा असा आहे की ह्या आपल्या उस्मानाबाद लोकसभा लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हा अजेंडा घेऊन मी उतरलो आहे. त्यासोबत माझं प्रमुख ह्या लोकसभेमध्ये उतरण्याचं कारण आणि मी प्राधान्यानं काम करणार आहे ते म्हणजे सगळे सोयरेचा जो अध्यादेश लागू करायचा आहे राज्य सरकारनं, त्यासाठी मी संसदेत मागणी करणार आहे. तसेच मराठा आरक्षणास <clears throat> कुणबीतून आरक्षण द्यावं आणि केवळ राज्यापुरतंच नाही, एम पी एस सीमध्ये नाही तर यू पी एस सीमध्ये सुद्धा मराठा केंद्रीय सेवा परीक्षांमध्ये आणि केंद्रामध्येही ओ बी सीच्या कोट्यातून मराठा समाजास आरक्षण मिळावं यासाठी कायदा पारित करावा यासाठी मी संसदेमध्ये मागणी करणार आहे.
केंद्रीय सेवांमध्ये
तसेच अनेक इतर जाती धर्मांचेही आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यात मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे, धनगर समाजाचं आरक्षण आहे, लिंगायत समाजाचं आरक्षण आहे, ब्राह्मण समाजाचं आरक्षण आहे, मारवाडी समाजाचं आरक्षणाची मागणी आहेत. ह्या सर्व आरक्षणाच्या मागणीच्या बाबतीतले कायदे करण्यासाठी मी संसदेत मागणी करेन. तसेच <clears throat> आपल्या धाराशिव जिल्ह्याला आणि ह्या उस्मानाबाद मतदारसंघाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. तो पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावीन. आपल्याला पिण्यासाठी, शेतीसाठी आणि उद्योगधंद्यासाठी मुबलक पाणीसाठा कायमस्वरूपी उपलब्ध होईल यासाठी मी प्रयत्न करेन. तसेच शेतकऱ्यांच्या शेती अधिग्रहणाला योग्य भाव मिळत नाही असे आजही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तर त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांच्या अधिग्रहणाला जास्तीत जास्त भाव मिळावा. तसेच शेतकऱ्यांच्या प्रत्येक मालाला केंद्र सरकारकडून हमी भाव भेटावा आणि शेतीपूरक एम I D C आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करेन. शेतीपूरक व्यवसाय आणण्यासाठी मी मतदारसंघात प्रयत्न करेन. तसेच या जिल्ह्यांमध्ये रोजगारीचं प्रमाण कमी आहे. या आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये इथल्या युवकांना, तरुण तरुणींना या जिल्ह्यामध्ये हाताला रोजगार मिळावा यासाठी मी प्रयत्न करेन आणि अनेक रोजगार केंद्र सरकारच्या विविध स्कीम आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच <clears throat> गरीब गरजवंत शेतकरी आहेत, गरजवंत इतर लोक आहेत जो गरीब आहेत, त्यांना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वसतिगृह उभारावेत अशी मी मागणी करेन, त्यासाठी मी प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातील आणि आपल्या मतदारसंघातील जे पत्रकार बांधव आहेत, जे अहोरात्र कष्ट करतात, त्यांना सुद्धा हे केंद्र सरकारकडून ज्यावेळेस त्यांची नोंदणी होते त्यावेळेस पत्रकारांना जीवन विमा संरक्षण केंद्र सरकारकडून देण्यात यावं, जेणेकरून त्यांची फॅमिली सुरक्षित राहतील. कारण पत्रकारच जे आहेत ते अशा संकटाच्या ठिकाणी जातात आणि आपल्यापर्यंत ती माहिती पोचवतात, तर त्यांचंही संरक्षण महत्त्वाचं आहे. आणि साहजिकच आहे, मी वकील आहे, वकिली क्षेत्रामध्ये मागील चौदा पंधरा वर्षापासून मी वकील व्यवसाय करतो आहे. अनेक ज्युनियर, सिनियर व इतर वकिलांचेही प्रश्न मला माहीत आहेत. तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जी मी मागणी गेल्या दहा बारा वर्षापासून करतोय, जसं वकिली करतोय, तो कायदा इम्प्लिमेंट करण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यामध्ये वकिलांना सामाजिक, आर्थिक संरक्षण भेटेल, त्या ज्युनियर लोकांना के त्या कायद्याच्या अंतर्गत फंड्स भेटतील. म्हणजे सुरुवातीला वकील आल्यानंतर त्याला काही इन्कम नसतं, तर त्यालाही ते इन्कम भेटेल, जेणेकरून सरकारकडून त्याला थोडं बहुत निधी देता येईल.
हो हो.
त्याच पद्धतीनं <clears throat> जे सिनियर वकील आहेत, वयोवृद्ध आहेत, त्यांनाही ती काहीतरी पेन्शन लागू करता येईल आणि वकिलांचं जीवनमान सुधारता येईल. कारण कोर्ट हा समाजाचा आरसा आहे आणि त्या ठिकाणी काम करणारे we are the all advocates are the officers of the court आणि त्यांचं संरक्षण होणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठीही मी तत्परतेने प्रयत्न करीन. त्याच पद्धतीनं आपल्या भागामध्ये जसं केंद्रेकर साहेबांनी मध्ये प्रस्ताव दिला होता की शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये पेरणीपूर्वी आर्थिक मदत करण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य भेटलं तर आत्महत्या थांबतील. या अनुषंगाने मी प्रयत्न करेन. तसेच महिला सबलीकरणासाठीही मी प्रयत्न करेन. महिलांचे, मुलींच्या सुरक्षिततेसाठी <clears throat> विविध प्रत्येक ठिकाणी उपाययोजना आणेन. तसेच बालकांना खेळण्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या तालुक्या शहराच्या ठिकाणी सुद्धा एकही उद्यान नाही, तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथं मोठी वस्ती आहे तिथं सुंदर उद्याने बालकांसाठी, महिलांसाठी व लोकांसाठी उभारण्याचा मी प्रयत्न करेन, ते उभारण्यात येतील. त्याच पद्धतीनं <clears throat> जे आपल्या इथले मजदूर आहेत, कामगार आहेत आणि रोजंदारीवर जाणारे स्त्री, पुरुष, महिला, मजदूर, कामगार जे आहेत यांचेही प्रश्न सोडवण्यासाठी मी संसदेत पूर्ण पद्धतीनं प्रयत्न करेन. तसेच आपल्या धाराशिव जिल्ह्यात शहरामध्येच लगतच विमानतळ बंद आहे, तर आपल्या इथल्या शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी कार्गो एअरपोर्ट चालू करण्याची संकल्पना आणि विचार माझ्या डोक्यात आहे. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये जसं आता I T sector मोठं डेव्हलप व्हायला लागले, स्किल बेस्ड युनिव्हर्सिटी ही स्वतंत्र आपल्या मतदारसंघात जिल्ह्यात चालू करण्याचा माझा विचार आहे आणि मी ते तो प्रयत्न करेन केंद्र सरकारकडून ते आपल्याला भेटावी, खाजगी नको, जेणेकरून आपल्या इथले युवकांना, विद्यार्थ्यांना स्किल बेस्ड कौशल्य शिक्षण भेटेल आणि त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि अशा पद्धतीनं आपल्या जिल्ह्याची शैक्षणिक पात्रताही वाढेल.
कौशल्य.
त्यासोबत अनेक सामाजिक प्रश्नही मार्गी लागतील, आर्थिक गणिते जिल्ह्याचे वाढतील. त्याच पद्धतीनं रेल्वे मार्ग जो प्रलंबित आहे स्थानिक रेल्वे मार्ग सर्व तालुके आणि शेजारचे जिल्हे रेल्वे मार्गाने जोडून घ्यावे, जेणेकरून लोकांना सुखकर प्रवास व्हावा यासाठीही मी प्रयत्न करेन. आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी मी कायम तत्पर राहीन आणि कायम आत्तापर्यंत प्रामाणिकपणाने जशी वकिली करत आलेलो आहे त्याच पद्धतीनं आपल्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी यापुढे प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहीन.
जवळपास सर्वच घटकांचा तुम्ही त्यात परामर्श घेतलेला आहे आणि तुमचा जो अजेंडा आहे तो सर्वांगीण आहे असंच म्हणावं लागेल. मला एक सांगा, ही निवडणूक लढत असताना तुमच्यासमोर मोठं आव्हान आहे. एकीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, एकीकडं महायुतीचे उमेदवार आहेत आणि या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे इतकी मोठं आव्हान असताना या निवडणुकीमध्ये आपला विजयी होईल हा विश्वास तुम्हाला नेमका कसा आहे?
मला हा विश्वास आहे, कारण मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शावर आणि त्यांच्या विचारावर चालणारा मी तरुण आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाला मानणारा मी तरुण आहे. आणि आव्हानं जे असतात ते आपल्या विचारांचा खेळ आहे.
हम्म, हम्म.
आपण आव्हान मोठं मानलं तर मोठं आव्हान, आपण आव्हान काहीच मानलं नाही तर ते छोटं आव्हान.
हम्म, हम्म.
त्यामुळं मी हे आव्हान मानत नाही. माझा आपल्या मतदारसंघातील सर्व मतदारांवर विश्वास आहे.
हम्म.
त्यांना परिवर्तनाची जिल्ह्यामध्ये आवश्यकता आहे, कारण आत्तापर्यंत जिल्ह्यात राजकारण बघत आलोत, मी कुणाचं नाव घेत नाही, पण तेच तेच भांडणं, तेच तेच घराणं, तेच घरं आणि त्यांच्याकडेच सत्ता, पण विकासाच्या नावानं सगळं पाणी.
हम्म. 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 हम्म.
पाणी तर काय भेटेना, पण विकासाच्या नावावर सुद्धा पाणी आहे. त्यामुळं जनतेला नवीन पर्यायाची आवश्यकता आहे. आज मी प्रयत्न करतोय, त्यामुळं जनतेला जनतेकडून मलाही अपेक्षा आहेत आणि माझ्याकडूनही जनतेला अपेक्षा आहेत.
हम्म.
आणि मी मा माझ्या परीनं जनतेच्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्याच्या, धाराशिव जिल्ह्याच्या उस्मानाबाद मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्नशील राहील आणि आव्हान हे कोणाचंही माझ्यासमोर नाही. त्यामुळं मी शाश्वत आहे आणि मला आपल्या मतदारांवर विश्वास आहे आणि ते नक्कीच मला निवडून देऊन विजयी करतील.
मला सांगा, आता प्रचाराला जेमतेम सहा दिवस राहिलेले आहेत. तुमचा प्रचार देखील अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्हाला कसा प्रतिसाद आहे जनतेमधून?
जनतेमधून मला चांगला प्रतिसाद आहे. लोकही ह्या दोन्ही ह्यांना कंटाळलेले आहेत. आज लोकांना विश्वास नाही की कोण कधी कुठल्या पक्षात जाऊन बसेल, कुणाच्या मांडीवर उडी खाईल, हा वरपासून विचार केलेला आहे. तसेच आपल्या जिल्ह्यानं विकास बघितला नाही. आता लोक सुशिक्षित झालेत, लोकांचा इतर जिल्ह्यांशी सुद्धा संपर्क आलेला आहे, त्यामुळं आणि इतर देशांशी सुद्धा संपर्क आलेला आहे.
हो.
सर्व वाहतूक सेवा, प्रवास सेवा सु एकदम सगळ्यांना सोयीची झाल्यामुळं लोकांनी बाहेरचा झालेला विकास बघितला आहे. मग आपणच का मागं आहोत?
कारण आपल्या इथली राजकीय इच्छाशक्ती नाही. महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोघांचीही जिल्ह्याच्या विकासाची कोणतीही राजकीय इच्छाशक्ती नाही. त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स असा आहे की आम्ही ह्या दोघांना मतदान करून कटाळलोत, आम्हाला तिसरा चेहरा पाहिजे. आणि मी न्यायालयीन वकिली करत असल्यामुळं दे इथून वरपर्यंत सर्वोच्च न्यायालयापर्यंत मी वकिली करत असल्यामुळं सामाजिक प्रश्नांची मला जाण आहे आणि त्यामुळं मी आपले सामाजिक प्रश्न संसदेमध्ये चांगल्या पद्धतीनं मांडू शकतो आणि मार्गीही लावू शकतो. त्यामुळं लोकांचा मला भरघोस प्रतिसाद आहे. त्यामुळं मी ह्या निवडणुकीत लोकांनी ठरवल्यावर लोकांच्या आशीर्वादाने नक्कीच निवडून येईन. धनशक्ती जरी माझ्याकडे नसेल, ह्या दोघांकडे बलाढ्य धनशक्ती आहे. हे धनशक्ती आली कुठून? माझ्या अजेंड्यामध्ये हा मी एक मुद्दा घेतलेला आहे की मी जर खासदार म्हणून निवडून आलो तर मी कोणतीही टक्केवारी घेणार नाही आणि कोणताही विकास निधी गिळंकृत करणार नाही, जे आत्तापर्यंत आपल्या धाराशिव मतदारसंघाला भोगावं लागलेलं आहे. त्यामुळं मी प्रामाणिक प्रमाणे काम करत राहीन आणि लोकांची इच्छा अशी आहे की आम्हाला नवीन चेहरा पाहिजे आणि तो मी लोकांना आणि आपल्या जनतेला देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहे.
काय जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
<clears throat> मी मतदारांना या ठिकाणी एवढंच आवाहन करेन की उस्मानाबाद जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी मला जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून द्यावं. जे प्रलंबित जिल्ह्याचे समाजाचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते मी नक्कीच प्रामाणिकपणे मार्गी लावेन, हा मी आश्वासन देतो. त्यामुळे मी जनतेला एवढंच विनंती करेन की त्यांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं.
मला आता सांगा की ई व्ही एमवर तुमचा अनुक्रमांक किती आहे आणि तुमचं चिन्ह काय आहे?
माझा ई व्ही एम मशीनवर अनुक्रमांक नऊ आहे आणि माझं बॅट हे चिन्ह आहे. तरी बॅट समोरील बटन दाबून मला आपल्या मतदार बंधू भगिनींनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन, आशीर्वादाची ताकद देऊन, ह्या धनशक्तीच्या ताकदीसमोर आशीर्वादाची ताकद मोठी आहे हे दाखवून देऊन मला निवडून द्यावं, हे मी सर्वांना अपेक्षा करतो, विनंती करतो आणि प्रार्थना करतो.
हे होते ॲडव्होकेट विश्वजीत शिंदे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवर आल्याबद्दल त्याबद्दलही शुभेच्छा.
धन्यवाद. आरंभ मराठीचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Arambh Marathi चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहितीसाठी आरंभ मराठी पाहत राहा.
धन्यवाद.